हॅलो, आम्ही आलेलो आहे सीताफळ तोडण्यासाठी आणि सगळे शोधतोय सीताफळ पिकलेले, काय दोन चारच भेटले तर. ते बघ ते बघ ते बघ, झाडं झाल्याच्या नंतर आलो, काय करणार आम्ही तरी.
अरे कुठं सीताफळ?
ए अरे इकडे कुठंतरी मोहळ आहे बरं ते सीताफळाला, इकडंच आहे कुठंतरी.
पाणी आहे ना मावशी?
हा थांब थांब, हे बघू ते पिकलेलं इकडं.
चला आपण थोडं थोडं जाऊ, आपल्या पाणी जाऊ, तोंड धुवून जाऊ.
हा ते तिकडे ठेव ना, मला जाणार आहे पिकलेलं भेटलं असलं तर दे ना मग.
हे इथं भेटले बघ.
दाखव.
चला रे सगळे तोडून बसवा.
वाव, केवढ्या सीताफळ आणले ताडे, दाखव.
हे बघ इकडं
किती छान आहे.
पिकलेलं आहे ते. ए धर रे असं,
ते बघा ना मावशी,
ए, थांब ना, चल ना आपण हात धुवायला जाऊ.
धर नाही असं.
ते वाले बघा ना.
हा अरे बाप, तिथं लय मोठं ठेवलं. कुठं सीता पिक पिकलेलं कोणचं आहे? कुठं पिकलेलं हे?
चला सीताफळ.
हा ग ते ते वरच.
व्हिडिओ काढले रमा, काढ काढ काढ.
हा सीताफळ खायला आलो तर सगळे बच्चा पार्टीवर आहे. कोण कोण आहे रे सीताफळ खायला?
खूपच छान आहे, गोड आहे.
ताडे हे बघ, हे बघ वरती वरती आहे का ते? आहे बघ वर.
आहेत आम्ही आलो आहोत सीताफळच्या बागामध्ये.
ते पहिले सीताफळ सगळे आपल्या ठिकाणी ठेवून
माझी मुलगी माझ्या सोबत आहे.
खायचं सीताफळ आता बस झाले,
हे बघा सीताफळ तुम्हाला दाखवतो आम्ही.
निको, तुला सीताफळ भेटलं का?
भूक लागली.
वाव,
मी
नाही ना,
सुपर डुपर.
तर खाल्लो.
हे काय सीताफळ खायला मग आम्ही
मला क- मला कच्चे वालेच मिळत आहे सीताफळ.
कोणी कोणी कच्चे आहेत, कोणी पिकलेले आहेत.
लय मोठे सीताफळ तोडले तर आहेत.
लय मोठे सीताफळ तोडलेले आहेत आम्ही. आणि हे हा काय काय म्हणजे विकले गेलेले आहेत.
वाव.
सध्याचं फळ वगैरे आहे, थोडे नॉर्मल फळ आहेत.
किसी का भाई किसी की जान, कौन बनेगा करोड़पति.
हे बघा
ए थांब जरा, मला खाऊ दे. निकडे असं पकड. पिकलाय तोड.
खराब आहे का हे? खराब आहे, खराब आहे.
अरे देवा, तोड तोड ना ते सगळं.
बघा ना, फुटतच नाही.
ओ लय मोठे किडे आहेत त्याच्यामध्ये. हे पकड, मला मला फोडू दे जरा. मी स्वागत करते माझ्या हाताने, जरा चांगले येणार.
मम्मी काय?
पिकले नाही ते जास्त आणखीन.
मम्मी पिकलेलं आहे का?
वाव, थांब.
इथं इथं फोडा, इथं फोडा.
मम्मी पिकलेलं आहे का?
किती त्याची गिनत आहे.
हम्म थांब ना.
एक एक सीताफळ तुम्हाला सांगतो, दोन दोन तीन तीन किलोचे एक सीताफळ.
सगळ्याला हाय थांब हाय ना तू?
Oh my God, Rama, can you give me small piece? Small piece.
मला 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 पण
Oh my God, what a super.
गोड आहे का ग?
त्यांना मग सीताफळ
सुपर पॅन
ही सगळे बघा, ही
घेण्यासाठी
मला पाहिजे.
फॅमिली आहे Rama Kharat.
सीताफळ घेण्यासाठी सगळे थांबलेले आहेत.
माझी दीदी आहे तिकडे, या दोन दोन दीदी आहेत.
मला पण खायचंय कोणी सीताफळ.
ए, ते म्हणतात Rama Kharat माझी दीदी आहे. ए?
अहो माझी घुबड तुला बोलून
सीताफळ घेण्यासाठी एवढे जण थांबले आहेत एका सीताफळ घेण्यासाठी.
चप्पल दे. थांब ना.
अरे यार, मला वाटतं अर्धे खाऊ देणार वाटतं.
भांडणं करताय सीताफळ घेण्यासाठी.
अरे यार, सीताफळ देत नाहीये, काय सांगू. हे जाऊ दे, मी इकडे खाते बघ.
हा जरा
तेरी झलक. हे सीताफळ.
ते कच्च्यात खाऊ नका काही.
अरे पण उद्या पिकणार ना,
हे धरा ना, हे धरा ना, द्यायला ना मी तुम्हाला.
हे पिकलेले खाणार.
हाय का? तसं फेकून द्यायचं नसते.
इज्जत करायची. उद्या खायचे तर आजच खायचे.
वा
खूप छान सीताफळ तर या तुम्ही पण सीताफळ खायला, नाहीतर आम्ही उद्या मुंबईला जाणार.
वा,
आता येत असलं तर या.
एक एक किलोचं एक एक सीताफळ यार.
उद्या आपण मुंबईला चालले.
Yes yes yes.
अरे याला गाडीला बसून जाणार.
एक नंबर. नको चाल तिकडं,
थोडंसं लाव.
बॅक करू का कॅमेरा?
नाही होणार ना.
कशाला आम्ही मुंबईला चालले उद्या?
एक एक किलोचं एक एक सीताफळ यार. किती मी खाल्ले आम्ही दिने, आम्ही चार पाच खाल्ले पण.
पप्पा आम्ही उद्या मुंबईला चालले उद्या पण गाड्या हे आहे
हा, माझं तर पोट भरलं सीताफळ खाऊ खाऊ.
उद्या बघू,
थोडं नॉर्मल दबायला पण उद्या तिथं.
आता टिफिन आणलाय तो इथं मोहळ आहे बरं कुठं तरी एका झाडाला.
एक एक याच्यातून टाकले ताई
उद्या पिकून देते.
इकडे इकडे तुला दाखवते, लवकर ये.
काय उद्या आपण मुंबईला चालले का?
ये इकडं. हे बघ केवढे मोठे सीताफळ.
अरे आई नाही भेटलं.
वाव.
हो,
हम्म, कच्चच आहे, कच्चच आहे.
कुठे वे सीताफळ?
मोळ कुठे आहे पण मोळ?
हम्म, आळूच पकड.
लय खायला मजा आली पण भाई.
लय मजा आली खायला मामा.
तोंड भरूस तर खाल्लंय, लय सीताफळ खाल्ले तर खूप छान होतं.
हा
मग कुठं आहे का?
हम्म, एवढं सीताफळ खाऊ दे.
कुठं मग
भावड्याला द्या ना सीताफळ.
दिलं होतं ना
खाल्लं
भावड्याला दे ना, त्याच्याकडे पकड. भावड्याला दे ना ग. भावड्या खाल्लं का नाही?
खाल्लंय.
खरंच खाल्लं.
हा सगळं खाऊ मध्ये.
भावड्याने फक्त एकच सीताफळ खाल्ला आहे ना भावड्या? आहे ना भावड्या?
या मध्ये अजून तुम्हाला आणखी सीताफळ दाखवते.
तिकडे नको जाऊ रे, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ.
अरे असं नाही जमणार.
ए तिकडे विहीर आहे, तिकडे जाऊ नको.
तिकडे वेळ आहे का? हा तिकडे ये रे, इकडे
एक नंबर सीताफळ होते. आणि हात धुण्याचं चांगलं आणि सोपं साधन ही गावची माती आहे.
तिला सारे काळा हात करून आणले होते माती.
आणि तोंड पुसण्याचं
तोंड पुसण्याचं. नीट पकड.
वशी
चला आणखी दाखवते तुम्हाला मी, परत दाखवते तुम्हाला मी सीताफळ.
मला काहीतरी चावतंय, पकड बरं.
ठीक आहे ना?
खूप छान सीताफळ. तर कुठं तुम्हाला दिसतंय का ते मला बी सांगा.
काय हो
सीताफळ तुम्हाला म्हणाले मी, सर्वांनाच म्हणाले. नाणे नाणे
किती तोडले त्याला आपण?
पिल्लू कुठे चल आईच्या मागे चल.
तुला भेटला का एखादा? अरे इथे एक भेटलंय,
अरे कच्चेच आहेत रे,
इथे एक आहे,
पिकलेले
काय माहिती कच्चच आहे.
कच्चे तर खूप आहेत रमा यार. आता या झाडाला पाणी पाहिजे रमा.
आहो सगळ्या बाग वाळून गेल्याच्या नंतर, संपल्याच्या नंतर आपण आलो होतो. काय सीताफळ शोधायला लागलो तर.
हा यार
हे केलं तिथं जाऊ गाऊ गहू लागले.
हे सीताफळाचा आकार काऊन काळा काळा झाला, सगळा काळा काळा झाले.
जळत येत रे काही. तेरी झलक शर्फी.
एखादा तरी भेटनच ना. यस काय तिकडच ना मोहळ आहे, इथं पण आहे एक, बघूया.
पुढे वैस
तिकडच आहे कुठंतरी मोहळ आहे. विकी पाहिजे होता, विकीनं मोहळ काढला असतं. इथं पण आहे एक.
येईल ना. अगं मग फोन आहे ना त्याची.
हे पिकायला आलंय ग पण आता.
हे पण हे
हा तिथं पण आहे ना. वाव, इथं पण आहे सीताफळ. असं बघितलं याला हे असं हे झाले ना, याच्यामध्ये चिरा चिरा झाल्या असं समजायची की डोळे फुटले. डोळे पिकले म्हणजे पिकण्याच्या आकारामध्ये आले.
हा, इथं बी झालं.
ताव ते बघ, ते एक बघ, ते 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 खाली खाली एक आहे, खाली एक आहे ना.
हे ना हे दिसायला ना.
हे काय इथं?
नाही हे पाहिलं हे का हे नाही पिकलं, हे बी नाही.
हा
हे थोडं उद्या पिकन आता हे थोडस.
मग ते काढ ना, जे मोठं असेल ते तोडून काढ. आपण उद्या त्याला मटक्यामध्ये पिकू घालायचं. मटक्यामध्ये पिकू घातलं तर मग ते कसं उद्याच पिकन. सगळ्या बागामध्ये फिरलो तर आम्ही सीताफळाच्या.
मित्रांनो, हे आहे सीताफळ, आहे.
तर हे पिकलं नसतं.
इथं पण आहे, पण आता I think नशीब माझं पिकलेलं असलं तर पिकलेलं असणार. हा
ते पाय बरं नॉर्मल पिकलं
दाखव, नॉर्मल पिकलंय, जबरदस्ती नाही फोडायचं आपल्याला.
का नाही? हा पाय ना.
वाव, किती मोठं सीताफळ भेटलेलं आहे. एक एक किलोचं एक एक आसन, एक एक किलोचं एक एक आसन.
फाड टाकला. अ?
हे आता म्हणजे थोडं थोडं दबतंय ते, आता उद्या ते पिकणार.
मग ते आम्ही उद्या सर्वजण खाणार.
मग उद्या सगळेजण खाणार. हा पिलो काय हा थोनी पटकन, आणि तिकडे येरीकडे जाऊ नको, लवकर ये.
एक दाखवते. ठेवून देतो. नाही.
ओरिजिनल सीताफळ आहे आणि परत कुठे आहे
आम्ही बोरा खाल्ले मावशी एक दोन.
आम्ही बी खाल्ले तर, मी बी त्या बोरीचे बोरं पण खाल्ले तर इथं पण आहे एक, पण ते पण पिकलेलं नाही.
त्याच्यामुळे गाव खूप मजा येते.
भाऊ नाही या.
इथं तर खूप मोठं आहे.
बापू
मावशी हे बघ, हे पिकेल.
हा हे बघ पिकायला आले.
हे बी पिकायला आले. हे बघ ना. ऐ, मी कुठं आले बाबू?
<laughs> सीताफळाच्या नादात कुठं गेली? अहो पिकायला हो हे एस के. हे बघा,
काका हे बी पिकायला.
हे उद्या तुटणार नाही. पिकलं हे
मामा
खूप छान आहे. हे पण एक भेटलेलं आहे आपल्याला. पिल्या आपल्या ठेवून ये तिकडं धार,
हे तर खाऊन टाकलं परत
ठेवून ये आपलं एक. हे पिकायला आलंय आपल्या दोघांसाठीच आहे हे, कोणाला तिसऱ्याला द्यायचं नाही.
हा याचा देठ पिकलेला नाही बाबा.
लांब साईडला एका साईडला ठेवते.
चला, कसा वाटला तुम्हाला आमचा सीताफळाचा बाग? ॲक्च्युली आम्ही मुंबईहून खास सीताफळ खाण्यासाठीच आलो होतो, पण जरा लेट झालो तर लेट झालो. जाऊ द्या, नशिबात भेटले जेवढे खायचे तेवढे, काही करू शकत नाही दादा त्याला.
पिकलं रे.
इथे एक मोहोळ आहे, मोहोळ तुम्हाला दाखवते.
अरे दीदी, ए धम्मा कम इकडे भेटत पिकलेलं
हा भेटलं?
केलं ना
पिकलं.
वाव,
देड ते हे निघला का
हे ना माझं फोडता फोडता का बाई, बघ असं दाखव.
तायडीचं नशीब लय भारी म्हणा. हा हा
बघा आता पिकलेलं वरती घे, थोडं माझा चेहरा दिसू दे ना.
हा
पिकलेलं आहे.
एवढा जोरात लावते का?
अरे बाप वा, सुपर मस्त दिले तर दिला बिचारे ती खालतो हे खा खातो.
अरे बाप, लय भारी सीताफळ नाणे, लय भारी सीताफळ निघलाय ग. तुला कस काय भेटलंय?
हा, मी हा देईल देईल देईल.
नानीला दे ताडे थोडं, नानीला नाही भेटलं, मला इकडे साईडला द्या,
जाऊ आपल्या भाऊला देईल दे धर.
भाऊला द्या रे.
हम्म
अरे निकल ना बाबा, धर भाऊ.
वा, लय मजा आली.
आता हे पिकायच नाही, आईला देते.
वा,
खूप छान सीताफळ आहे आणि किती मोठं सीताफळ आहे बघा.
हम्म
मजा आली सीताफळ खाण्यातच.
एक नंबर.
एक नंबर सीताफळ भेटलेले.
झाडे तोडलेलं तुम्ही खायला कधी झाड तोडायलं?
पिकलेले सीताफळ, पाडाला पिकलाय आंबा. तर इथं काय म्हणायचंय?
<laughs>
पाडाला पिकलंय सीताफळ. <laughs> कुठून येऊ का? इथं कुठं तरी मोहळ आहे. मी कुठून येऊ? मोहळाच्या तिथून येईन तर मरणाच्या माशा चावत्यान.
वा वा यार, काम आहे यार.
एस के तायडीला कुठून भेटते तर? बांग्या डोळ्याची बरीच आहे खरंच, खतरनाक. <laughs>
बरं आहे का? खायला गोड आहे.
चला चालन, चला बाय बाय, सी you. चला एन्जॉय करतो आम्ही. चला बाय बाय करा ग नाणे, बाय कर.
Bye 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 bye.
Bye, मी दिसते का? बाय.
कुठे हिनं सगळे सीताफळ तोडलं तर या पोरीला आज आवड देणार आम्ही. आज सगळा स्वयंपाक तीच करणार.
मला त्याच्यातलं ते पिकलं नाही का?
चला बाय बाय, सी you.
आता तेच एकच आहे मावशी ते.
आजचा सीताफळाचा बाग तुम्हाला कसा वाटला? आणि आम्ही एक रियालिटी म्हणजे जे काढतो, म्हणजे जे खातानी खातानी काढलाय.
थोड्या वेळाने आम्ही
चला बाय बाय.
शेंगा दाख.
पाणी आणलं, जेवण आणलं, आता मस्तपैकी झणझणीत भाजी खाणार आज.
आज डाळ बनवायची ना, डाळ बट्टी बनवायची ना का भात बनवायचा?
कशाची भाजी बनवलीस नाणे?
काय तर बनवलं.
नाणे कशाची भाजी बनवली?
बटाट्याची.
बटाट्याची भाजी बनवली नाणे ना, टमाट्याचा ठेसा आणि बाजरीच्या भाकरी, एक नंबर. चला बाय बाय.